आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात कुत्र्याची पूजा केली जाते? पर्याय A Bharat, B Nepal, C America, D Bhutan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेपाळ. पुढचा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? ए बर्फी, बी जिलेबी, सी रसगुल्ला, डी गुलाबजामुन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जिलेबी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळांमध्ये 25% हवा असते? ए केळी, बी मोसंबी, सी कलिंगड, डी सफरचंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सफरचंद. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त शुद्ध होते? ए कारलं, बी बटाटा, सी भेंडी, डी पालक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कारलं. पुढचा प्रश्न आहे, लुडो गेमचा आविष्कार कोणत्या देशात झाला? ए चीन, B Bharat, C England, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, सायकल चालवल्याने कोणता आजार बरा होतो? ए दमा, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी हृदयरोग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हृदयरोग. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? A hockey, B cricket, C baseball, D football. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेसबॉल. पुढचा प्रश्न आहे, विवो कोणत्या देशाची कंपनी आहे? ए रूस, बी चीन, सी भारत, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. पुढचा प्रश्न आहे, रात्रभर भिजवलेल्या जिऱ्याचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत दमा, कॅन्सर, मूळव्याध, मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दमा.
पुढचा प्रश्न आहे, साप चावल्यास त्वरित जखमेवर काय लावावे? ए मध, बी तुरटी, सी साबण, डी खोबऱ्याचं तेल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी साबण. पुढचा प्रश्न आहे, बिडी कोणत्या झाडाच्या पानापासून बनवली जाते? ए तेंदू, बी वड, सी पिंपळ, डी कढीपत्ता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तेंदू. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने दात साफ होतात? ए आंबा, बी पपई, सी नारळ, डी कलिंगड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पपई. पुढचा प्रश्न आहे, भारताची जनगणना किती वर्षांनी केली जाते? ए 5 वर्ष, बी 8 वर्ष, सी 10 वर्ष, डी 12 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 10 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त जंगल कोणत्या राज्यात आहे? A Gujarat, B Kerala, C Madhya Pradesh, D Odisha. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.